चला तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत लसावी आणि मसावीवरील काही उदाहरणे. मागील व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले अंकगणिताचे P Y Q previous year question बघितले होते. या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पी वाय क्यू बघणार आहोत. लसावी आणि मसावी हा अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे आणि त्यावरीलच आपण इथे उदाहरणे काय करणार आहोत, उदाहरणे आपले सराव करणार आहोत. ठीक आहे, तर चला मित्रांनो बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक पहिला सुरू करण्याआधी तुम्ही जर Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, दोन संख्यांचा लसावी दोनशे चाळीस व मसावी आठ आहे. ठीक आहे, दोन संख्यांचा लसावी दोनशे चाळीस आणि मसावी आठ आहे, त्यापैकी एक संख्या चाळीस असल्यास दुसरी संख्या खालीलपैकी कोणती? तुम्हाला चार ऑप्शन दिले आहे, अठ्ठेचाळीस, चौसष्ट, छप्पन आणि बत्तीस. यापैकी तुम्हाला दुसरी संख्या, एक संख्या दिली आहे चाळीस. ठीक आहे, एक संख्या दिली आहे चाळीस, दुसरी संख्या कोणती आहे? दोघांचा लसावी आणि मसावी, लसावी आहे दोनशे चाळीस आणि मसावी आहे तुम्हाला दिलेला आहे आठ. लसावी दोनशे चाळीस आणि मसावी आठ आहे. लसावी मसावी दिलेला आहे आणि त्यापैकी एक संख्या दिलेली आहे, दुसरी संख्या तुम्हाला काढायची आहे. हा प्रश्न तुम्हाला पुणे ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. तर बघा, अशा प्रकारच्या उदाहरणाला तुम्हाला जर सॉल्व करायचं असेल तर लसावी गुणिले मसावी भागेला दिलेली संख्या किती आहे, चाळीस. शून्य शून्य कॅन्सल करा, चारनी स चोवीसला भाग दिल्यास चार सख चोवीस आणि आठ सखम अठ्ठेचाळीस, म्हणजे ही झाली दुसरी संख्या, पर्याय क्रमांक एक. अतिशय सोप्या पद्धतीने आपण याला बघितलं आहे, लसावी गुणेला मसावी गुणेला दिलेली एक संख्या. याचं सूत्र काय मित्रांनो, याचं सूत्र आहे लसावी गुणिले मसावी बरोबर पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या. ठीक आहे, लसावी गुणिले मसावी बरोबर पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या. लसावी दिला आहे दोनशे चाळीस, ठीक आहे, लसावी दिला आहे दोनशे चाळीस गुणिले मसावी दिला आहे आठ बरोबर पहिली संख्या दिली आहे चाळीस, दुसरी संख्या तुम्हाला काढायची आहे. मग बघा, दोनशे चाळीस गुणिले आठ जसेच्या तसे आणि ह्या चाळीस इथे गुणिला आहे, इकडे आल्यावर काय होईल, भागेला जाईल. चाळीस न दोनशे चाळीसला भाग दिल्यास चाळीस सख दोनशे चाळीस आणि आठ सखम अठ्ठेचाळीस, म्हणजेच पहिली संख्या जर चाळीस असेल दुसरी संख्या किती राहील, अठ्ठेचाळीस राहील. पर्याय क्रम पर्याय क्रमांक एक. अतिशय सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, आता तुम्हाला हे सांगितलं मी सूत्राप्रमाणे, तुम्हाला जर याला सॉल्व करायचं असेल तर दिलेल्या इथे लिहिल्याप्रमाणे दोनशे चाळीस म्हणजे लसावी गुणिले मसावी भागेला दिलेली एक संख्या चाळीस.
चाळीसनं दोनशे चाळीसला भाग दिल्यास चाळीस सख दोनशे चाळीस आणि आठ सखम अठ्ठेचाळीस, म्हणजे पहिली संख्या जर चाळीस असेल तर दुसरी संख्या अठ्ठेचाळीस राहील, पर्याय क्रमांक एक. तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, तेवीस आणि त्र्याऐंशीचा लसावी काढा. ठीक आहे, तुम्हाला तेवीस आणि त्र्याऐंशी यांचा लसावी काढायचा आहे, लघुत्तम सामायिक विभाजक काढायचा आहे. ठीक आहे, मग तुम्हाला अशी संख्या बघायची आहे की त्या संख्येनं दोघांनाही भाग जाईल. अशी संख्या कुठली आहे का? अशी सु-, अशी संख्या एक व्यतिरिक्त कुठलीच नाही आहे. ठीक आहे, मग अशी संख्या म्हणजे हे दोन्ही संख्या कशा आहे? मूळ संख्या आहे. दोन्ही संख्या जेव्हा मूळ संख्या असतात तेव्हा तुम्हाला यांचा करायचा असतो गुणाकार. तेवीस गुणेला त्र्याऐंशी केल्यास किती येतात? एक हजार नऊशे नऊ येतात. म्हणजेच लसावी किती? एक हजार नऊशे नऊ, पर्याय क्रमांक दुसरा. ठीक आहे, तेवीस आणि त्र्याऐंशीचा गुणाकार केल्यास एक हजार नऊशे नऊ, पर्याय क्रमांक दुसरा. तर अशा प्रकारचा हा होता अत्यंत सोपा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, सिंधुदुर्ग पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. दोन संख्यांचा गुणाकार पंधरा आहे. ठीक आहे, जेव्हा दोन संख्यांचा गुणाकार पंधरा असतो त्यापैकी संख्यांची त्या संख्यांची तीन पट करून गुणाकार केल्यास उत्तर किती येईल? ठीक आहे, बघा काय म्हणणं आहे की दोन संख्यांचा लसावी किती आहे? पंधरा आहे. दोन संख्यांचा गुणाकार, दोन संख्यांचा गुणाकार किती आहे? पंधरा आहे. मग तुम्हाला अशा दोन संख्या बघायच्या आहे की त्यांचा गुणाकार पंधरा येईल. ठीक आहे, मग त्या संख्या कोणत्या आहे मित्रा? त्या संख्या आहे तीन आणि पाच. तीन आणि पाच व्यतिरिक्त आहे का कुठल्या संख्या की पंधरा येईल गुणाकार? नाही. मग ती संख्या कोणत्या आहे? त्या संख्या आहे तीन आणि पाच. तीन आणि पाच या दोघांचा गुणाकार येतो पंधरा. आता या दोघांची तिप्पट केली समजा, म्हणजे याची जर तिप्पट केली, तिप्पट करणे म्हणजे काय? तीनने गुणणे. तर याची जर तिप्पट केली तर नऊ येतात आणि पाचची जर तिप्पट केली तर पंधरा येतात. ठीक आहे, तीनची तिप्पट नऊ, पाचची तिप्पट पंधरा, म्हणजेच तिप्पट करणे म्हणजे काय? दोघांनाही तीनने गुणणे. मग आलेल्या गुणा आलेल्या संख्यांचा गुणाकार किती? त्या प्रत्येक संख्यांची तीन पट करून गुणाकार केल्यास उत्तर किती? म्हणजे आलेल्या संख्यांचा तुम्हाला करायचा आहे गुणाकार. पंधरा नऊ एकशे पस्तीस, पंधरा नऊ एकशे पस्तीस म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. प्रश्न काय म्हणतो की दोन संख्यांचा गुणाकार पंधरा आहे, मग दोन संख्यांचा गुणाकार पंधरा आहे म्हणजे त्या संख्या कोणत्या? तर त्या संख्या आहे तीन आणि पाच. या तीन आणि पाच दोघांची तिप्पट केली असता आपल्याला नऊ आणि पंधरा मिळते आणि येणाऱ्या उत्तराचा गुणाकार केल्यास तुम्हाला एकशे पस्तीस मिळेल. पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक चौथा बघा, पालघर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि अत्यंत सोपा प्रश्न आहे. बघा, एका संख्येला तीनने पाचने आणि सातने भागले तर प्रत्येकी वेळी बाकी तीन उरते. ठीक आहे, बाकी दोन उरते, सॉरी. एका संख्येला तीन, पाच आणि सात, तीन, पाच आणि सात या संख्येला भागले तर प्रत्येकी वेळीस बाकी किती उरत आहे? दोन उरत आहे. तर अशी लहानात लहान संख्या कोणती? पालघर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आणि चार पर्याय दिले आहे. चार पर्यायापैकी योग्य तो पर्याय निवडायचा आहे. अशा प्रकारचा जेव्हा प्रश्न तुम्हाला विचारतो तेव्हा तीन, पाच आणि सातनी भागल्यास बाकी किती उरते आहे? दोन उरत आहे. तर तुम्ही यांचा लसावी काढून घ्या. आता लसावी काढताना अशी संख्या आहे का रे मित्रा कुठली की तिघांनाही भाग जाईल? तीन, पाच, सातला भाग जाणारी कुठली संख्या आहे का? नाही आहे. म्हणून यांचा आपल्याला करून घ्यायचा आहे गुणाकार. मग तीन पाची पंधरा, पंधरा साती एकशे पाच. ठीक आहे, ही झाली यांचा लसावी. लसावी किती? एकशे पाच. आता बाकी किती उरत आहे? दोन उरत आहे. म्हणजेच बाकी तुम्हाला यामध्ये ॲड करावे लागतील, म्हणजेच किती? एकशे सात. पर्याय क्रमांक चौथा. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला अशी लहानात लहान संख्या कोणती? लसावी काढा, तीन संख्यांचा लसावी काढा आणि येणाऱ्या लसावीमध्ये बाकी मिळवा. म्हणजे येणाऱ्या लसावीमध्ये आपण बाकी किती उरत आहे? दोन बाकी उरत आहे. म्हणजे येणाऱ्या लसावीमध्ये बाकी दोन मिळवल्यास एकशे सात ही अशी लहानात लहान संख्या आहे की जिला तीन, पाच, सातने भाग भागल्यास बाकी किती उरते? दोन उरते. बघा, येणारी संख्या किती आहे? एकशे सात आहे. एकशे सातला जर तुम्ही तीन न भागले तर तीन त्रिक नऊ, तीन पाची पंधरा, बाकी दोन उरली. ठीक आहे, किंवा एकशे सातला पाचने भागल्यास पाच दोने दहा, पाच एक पाच, इथे सुद्धा बाकी दोन उरत आहे. आणि एकशे सातला सातने भागल्यास सात एक सात, सात पाच पस्तीस, इथे सुद्धा बाकी दोन उरत आहे. म्हणजे एकशे सात अशी ही संख्या आहे, एकशे सात अशी संख्या आहे की त्या संख्येला तीन, पाच आणि सातने भागल्यास प्रत्येकी बाकी किती उरते? दोन उरते. म्हणजे ती संख्या कोणती? एकशे सात, पर्याय क्रमांक चौथा. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, दोन संख्यांचा मसावी आणि लसावी चार आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी दिलेला आहे, त्यापैकी एक संख्या बत्तीस असेल तर दुसरी संख्या किती, असा हा प्रश्न नाश नाशिक ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लसावी गुणेला मसावी भागेला दिलेली एक संख्या जर तुम्ही केली तर तुम्हाला दुसरी संख्या मिळते. बघा लसावी आणि मसावी, मसावी दिला आहे चार, लसावी दिला आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी. मग मसावी गुणेला लसावी भागेला एक संख्या दिली आहे तुम्हाला किती? बत्तीस. दुसरी संख्या काढा, चार एक चार, चार आठ बत्तीस. ठीक आहे, आणि दोनशे अठ्ठ्याऐंशीला आठने भाग दिल्यास आठ एक आठ, आठ त्रिक सत्ता, आठ त्रिक चोवीस, आठ त्रिक चोवीस किंवा दोनशे अठ्ठ्याऐंशी भागेला आठ केल्यास आठ, आठ चौक बत्तीस, आठ त्रिक आठ त्रिक चोवीस, उरले किती? चार, आठ, आठ सखम अठ्ठेचाळीस. ठीक आहे, म्हणजेच समजा एक संख्या जर बत्तीस असेल तर दुसरी संख्या छत्तीस येईल. ठीक आहे, तर दुसऱ्या संख्येचे वर्गमूळ किती? ठीक आहे, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या संख्येचं वर्गमूळ काढायचं आहे. मग छत्तीसचं वर्गमूळ किती? सहा, पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला मसावी आणि लसावी दिलेला आहे, त्यापैकी एक संख्या दिली आहे तुम्हाला बत्तीस, दुसरी संख्या किती आहे? छत्तीस. दुसऱ्या संख्येचं तुम्हाला वर्गमूळ काढायचं आहे, छत्तीसचं वर्गमूळ सहा, पर्याय क्रमांक दोन. अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक पाचवा. प्रश्न क्रमांक सहावा बघा, सिंधुदुर्ग पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न. आणि बघा अत्यंत सोपा प्रश्न आहे. काय म्हणतो बघा, एका करंडीतील आंब्याची प्रत्येकी सात व पंधरा याप्रमाणे गट केल्यास, ठीक आहे, एका करंडीमध्ये आंब्याचे सात आणि पंधरा याप्रमाणे गट केल्यास प्रत्येकी वेळी तीन आंबे उरतात. ठीक आहे, प्रत्येक वेळी तीन आंबे उरतात, तर त्या करंडीत कमीत कमी किती डझन आंबे असतील? तुम्हाला बघा येथे आंबे किती डझन असतील म्हणजे आंब्यांची संख्या डझनमध्ये विचारलेली आहे. ठीक आहे, एका करंडीमध्ये सात आणि पंधरा असे गट केल्यानंतर ती तिथे प्रत्येक वेळेला तीन आंबे उरत आहे. ठीक आहे, मग सुरुवातीला यांचा लसावी काढून घ्या. लसावी काढण्यासाठी तुम्हाला बघायचं आहे की सात आणि पंधराला अशी कुठली संख्या आहे का की ज्याने भाग जाईल? नाही. म्हणून पंधरा साती एकशे पाच हा काय झाला? लसावी झाला. ठीक आहे, लसावी किती? एकशे पाच. मग बाकी किती आहे? तीन उरत आहे, म्हणजेच बाकी तीन यामध्ये ॲड करा, म्हणजे किती झाले? एकशे आठ आंबे झाले. ठीक आहे, पण तुम्हाला आंबे डझनमध्ये विचारलेला आहे, म्हणून डझनमध्ये विचारल्यासाठी विचारल्यामुळे याला काय करा, बाराने भागा, कारण की एक डझन बरोबर बारा आंबे. तर बार नऊ एकशे आठ म्हणजेच नऊ डझन आंबे असतील, नऊ डझन आंबे असतील. पर्याय क्रमांक एक. अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. काय म्हटलं आहे बघा की एका करंडीमध्ये आंब्याचे प्रत्येकी सात किंवा पंधरा याप्रमाणे गट जर केले तर बाकी किती उरत आहे? तीन उरत आहे. बाकी किती उरत आहे? तीन. मग सात आणि पंधरा यांचा लसावी येत आहे एकशे पाच. एकशे पाचमध्ये बाकी जे उरत आहे ते काय केले आपण? बेरीज केली, म्हणजे एकशे पाचमध्ये तीन मिळवल्यास एकशे आठ मिळतात. आता तुम्हाला नुसते आंबे जर विचारले असते तर आपण एकशे आठ लिहिले असते. पर्यायामध्ये जर एकशे आठ असते तर आपण सरळ सरळ एकशे आठवर टिक केला असता, पण आंबे तुम्हाला डझनमध्ये विचारलेले आहे. मग मित्रांनो बारा आंब्यांचा एक डझन तर नऊ डझन आंबे किती? एकशे आठ आंबे होतील. ठीक आहे, म्हणजेच हे काय झाले? बा एकशे आठ आंबे म्हणजे नऊ डझन. तुम्हाला आंबे डझनमध्ये विचारलेले आहे, म्हणून एकशे आठला भागल्यास आपल्याला नऊ मिळतात. पर्याय क्रमांक एक. अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक सहावा. प्रश्न क्रमांक सातवा बघा. दोन संख्या सात एक्स आणि नऊ एक्स असून त्यांचा मसावी सहा व लसावी तीनशे अठ्याहत्तर आहे. ठीक आहे, दोन संख्या आहे, पहिली संख्या सात एक्स आणि दुसरी संख्या नऊ एक्स. ठीक आहे, पहिली संख्या सात एक्स, दुसरी संख्या नऊ एक्स, मसावी सहा, मसावी सहा आणि लसावी दिला आहे तीनशे अठ्याहत्तर. तर त्या संख्या कोणत्या आहे? ठीक आहे, दोन संख्यांचा लसावी दोन संख्यांचा मसावी सहा आणि लसावी तीनशे अठ्याहत्तर आणि त्या दोन संख्या दिल्या सात एक्स आणि नऊ एक्स, तर त्या संख्या कोणत्या आहे तुम्हाला काढायच्या आहे. मग मित्रांनो आपलं सूत्र काय आहे, दोन संख्यांचा गुणाकार बरोबर मसावी गुणिले लसावी. ठीक आहे, मग इथे बघा सहा गुणिले तीनशे अठ्याहत्तर, इथे बघा एक्स गुणिला एक्स म्हणजे एक्सचा वर्ग आणि सात गुणिले नऊ आपण इकडे काय करू, भागेला करू, सात गुणिले नऊ. ठीक आहे, आता बघा जर आपण तीनने जर भाग दिला, तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ. ठीक आहे, तीनशे अठ्याहत्तरला तीनने भाग जाते का बघा, तीनशे अठ्याहत्तरला तीनने भाग जाते का, तीन एक तीन, तीन दोने सहा आणि तीन सख अठरा. ठीक आहे, भाग गेला, तीनने याला भाग दिल्यास किती येतात, एकशे सव्वीस येतात, एकशे सव्वीस. मग एकशे सव्वीसला सातने भाग जातो का बघा, एकशे सव्वीसला सातने भाग जातो का, सात एक सात, उरले किती पाच, साती आठी छप्पन, म्हणजे सातने सुद्धा इथे भाग गेला आहे. किती उरतात इथे उरतात अठरा आणि अठरा दोन्ही छत्तीस, अठरा दोन्ही किती छत्तीस, म्हणजे एक्सचा वर्ग छत्तीस, म्हणजे एक्स बरोबर किती सहा, दोन्ही बाजूने वर्ग घेऊन किती येतात सहा येतात. मग मित्रांनो पहिली संख्या किती आहे आपली सात एक्स आहे, एक्सची किंमत किती आहे सहा आहे, सहा गुणिला सात म्हणजे साइन साती बेचाळ, साइन साती बेचाळ आणि एक्सची किंमत सहा, सहा नऊ चोपन्न, सहा नऊ किती चोपन्न, म्हणजेच बेचाळीस आणि चोपन्न त्या संख्या आहे. पहिली संख्या बेचाळीस, दुसरी संख्या चोपन्न, पर्याय क्रमांक दुसरा. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये लसावी आणि मसावी यावरील काही उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. आणखी आपण अशाच प्रकारचे उदाहरणे नंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.